नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत पापास थोडे समजू नका, असंयत परिष्कार भिक्षूची कथा. जेतवन महाविहारात एक असंयत भिक्षू राहत होता. तो विनयविरुद्ध एक गोष्ट नेहमी करीत होता आणि त्यासंबंधी बेफिकीर होता. तो जेथे जेथे जात होता तेथे तेथे त्या बाबींचा पाठपुरावा करीत होता. ज्येष्ठ भिक्षूंनी दिलेल्या सल्ल्यांकडे तो लक्ष देत नव्हता. म्हणून ही गोष्ट बुद्धाच्या कानावर घालण्यात आली. बुद्धाच्या उपस्थितीतही तो भिक्षू म्हणून गेला की असल्या एवढ्या लहान सहान चुकीबद्दल इतकी चिंता करण्याचं काही एक कारण नाही. त्यावर बुद्धाने त्याला सांगितले की ज्याप्रमाणे मोकळ्या मैदानात ठेवलेले भांडे पाऊस आल्यानंतर थेंबा थेंबाने भरते, अशाच प्रकारे पाप कर्म करणारा सुद्धा थोडे थोडे करून पाप कर्म करीत असतो. म्हणून अगदी लहानशा चुकीकडे सुद्धा कानाडोळा करू नये. हा उपदेश देताना त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, पाप मजकडे येणार नाही असे म्हणून पापाची अवहेलना करू नये. थेंबे थेंबे पाण्याने जसा माठ भरतो त्याचप्रमाणे थोडे थोडे पाप करून मूर्ख आपल्या पापाचा माठ भरतो. सार, कोणतेही पाप क्षुल्लक समजू नये. यापुढे पुण्य थोडे समजू नका. बिलाल पादक श्रेष्ठीची कथा. श्रावस्तीचा एक उपासक तथागतांचा उपदेश ऐकून दुसऱ्या दिवशी भोजनाकरिता भगवान बुद्धाला भिक्षू संघासह निमंत्रित केले. त्याच्याजवळ धान्यसाठा कमी होता, म्हणून तो नगरात फिरला व घोषणा केली, मी बुद्ध प्रमुख भिक्षू संघास भोजनाकरिता निमंत्रित केले आहे. आपण यथाशक्ती सहकार्य करावे. लोकांनी तांदूळ, डाळ इत्यादी धान्य दिले. परंतु एका बिलाल पादक नावाच्या श्रेष्ठीस हे रुचले नाही. तो महाधनवान होता. सामर्थ्य नसताना एवढ्या मोठ्या संघास निमंत्रित का केले असे त्याला वाटले. त्याने फारच थोडे तांदूळ दिले. त्या गृहस्थाने ते तांदूळ एका वेगळ्या भांड्यात ठेवले. श्रेष्ठीस वाटले की उद्या हा उपासक आपल्या अल्पदानाचे प्रदर्शन करून तो आपली बेइज्जत करेल. दुसऱ्या दिवशी भोजनदान व्यवस्थित पार पडले. श्रेष्ठी सुरा घेऊन तेथे हजर होता. आपल्या अल्पदानाचा उल्लेख करून जर खाली पाहावयास लावले तर त्याला ठार करण्याचा त्याचा उद्देश होता. आयोजकाने सर्वांचे सारखेच आभार मानले. त्या श्रेष्ठीला पश्चाताप झाला. त्याने सुविचारी आयोजकाची क्षमा मागितली. ही हकीकत ऐकून बुद्ध अल्पदानाचे महत्त्व समजावून सांगताना म्हणाले, पुण्य मजकडे येणार नाही असे म्हणून पुण्याची अवहेलना करू नये. थेंबे थेंबे पाण्याने जसा माठ भरतो त्याचप्रमाणे थोडे थोडे पुण्य गोळा करून तो पुण्याचा संचय करतो. सार, थोडे थोडे केल्याने पुण्याचा साठा होतो. यापुढील भागात आपण पाहणार आहोत पाप करणे सोडा. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.